सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर मणिधारी समोर आज दुपारच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. वीट गाडी चालकाचा अचानक तोल गेल्यानं समोरून येणाऱ्या कारला जोरात धडक बसली. या धडकेनंतर वीट गाडी रस्त्यावरच पलटी झाली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अपघातात वीट गाडी क्रमांक MH 46 AR 5705 car क्रमांक MH 13 EC 8725ला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका तीव्र होता की कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. मात्र सुदैवानं कारमधील प्रवासी थोडक्यात बचावले असून मोठी दुर्घटना टळली आहे. अपघातात वीट गाडी चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं उपचारासाठी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. अपघातानंतर काही काळ अक्कलकोट रोडवरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान या परिसरात यापूर्वीही वारंवार अपघात घडल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे. वाहनाचा वेग, अरुंद रस्ता तसेच योग्य वाहतूक नियोजनाचा अभाव यामुळे अपघाताचं प्रमाण वाढत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. भविष्यातील अपघात टाळण्यासाठी इथं उड्डाणपूल उभारावा किंवा तातडीनं वाहतूक सुधारणा कराव्यात अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होती आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती.